नमस्कार. पौष्टिक लाडू म्हणजे पोषक तत्वांनी भरपूर असलेले लाडू. तर ही लाडू रेसिपी आज आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत. एक वाटी म्हणजे साधारण दोनशे ग्राम शेंगदाणे आहेत, ते आपण भाजून घेऊयात. ते शेंगदाणे आपले भाजून झालेत. तर इथे मी सेम वाटी पांढरे तीळ घेतलेत, ते सुद्धा आपण छान खरपूस भाजून घेणार आहोत. आता आपण एक वाटी खोबरं घेतले किसून, ते सुद्धा भाजून घेऊयात. खोबरं मस्त ब्राऊन होईस्तोपर्यंत भाजून घेणार आहोत. खोबरं छान भाजून झाले, ते पण आपण साईडला थंड करायला ठेवूयात. तर आता मी इथे अर्धा चमचा तूप घातलाय, त्यामध्ये काजू बदाम घेतलेत एक वाटी, ते सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. तर आता आपले काजू बदाम मस्त भाजून तयार आहेत. तर आता मी कढईमध्ये अर्धी वाटी साधारण तूप घातले आणि त्यामध्ये पन्नास ग्राम डिंक आपण फ्राय करून घेऊयात. आपण डिंक फ्राय करताना थोडा थोडा करून फ्राय करून घ्या, माझ्याकडून चुकून जास्त कढईमध्ये पडला. तर आता आपला मस्त डिंक फ्राय झालाय आणि इथे मी गूळ घेतले एक वाटी, साधारण अडीचशे ग्राम गूळ घेतलाय. आपण आपल्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकता. इथे आता डिंक बारीक करून घेऊयात. डिंक मस्त बारीक झालाय आणि आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. गूळ पण आपण वाटून घेणार आहोत सर्व एकत्र, त्यामुळे लाडू वळताना पटकन वळले जातील. तर अशा प्रकारे आपलं सर्व मिश्रण वाटून झाले. तर त्यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालून छान मिक्स करून घेऊयात. आपण इथे लाडवांमध्ये मखाणे पण घालू शकता भाजून. तर आता आपण ह्या मिश्रणाचे लाडू वळून घेऊयात. अशा पद्धतीने लाडू वळून घेणार आहोत आणि हे लाडू एक महिनाभर मस्त असे टिकतात. अशा प्रकारे मी सर्व लाडू वळून घेते. आणि जर आपल्याला आपल्या चॅनलवरच्याच रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये कळवा मला कशी रेसिपी वाटली ते.
हे लाडू आपण सकाळी नाश्त्याच्या वेळेस किंवा संध्याकाळीसुद्धा खाऊ शकता आणि मुलांना डब्यातसुद्धा देऊ शकता. तर ही रेसिपी आपण घरी नक्की ट्राय करा.